श्लोक पासष्टावा. श्रीराम. नको दैन्यवाणे जिणे भक्ती उणे, अतिमूर्ख त्या सर्वदा दुःख दुणे. धरी रे मना आदरे प्रीती रामी, नको वासना हे मधामी विरामी.
श्रीराम. परमार्थाविषयी प्रेम, ईश्वराविषयी भक्ती आणि सदाचरणाविषयी आस्था हे गुण ज्याच्या ठाई आहेत त्याच्या अंतःकरणामध्ये रामाचा निवास आहे असं समजावं. आणि ज्याच्या अंतःकरणामध्ये भक्ती श्रद्धा नाही त्याला दैन्यवाणं जीणं भोगण्याशिवाय पर्याय नाही. सर्वसाधारण व्यवहारामध्ये ज्याच्या घरी संपत्ती नाही, राहायला घर नाही, श्रीमंती सुखसाधनं नाहीत, त्याला आपण दीन किंवा गरीब असं म्हणतो. पण पारमार्थिकदृष्ट्या समर्थ म्हणतात, जे जीणं भक्तीशिवाय आहे ते दैन्यवाणं समजावं. तुकाराम महाराजांचं आयुष्य पाहिलं तर त्यांचा संसार अतिशय गरिबीनं ग्रासलेला होता. त्यांच्या वडिलोपार्जित उद्योगामध्ये बरेच लोक त्यांना सहज फसवत असत. ज्ञानेश्वर महाराजांनी तर अतिशय हालाखीत दिवस काढले, आपल्याला माहिती आहे. लोकांनी त्यांना इतकं छळलं की दुसरा कोणी असता तर त्यांना आपलं जीवन संपवलं असतं. रामदास स्वामींनी सुद्धा स्वतः घर सोडलं होतं. भरपूर पैसे मिळवण्याची पात्रता त्या संतांच्या अंगी नव्हती असं नाही, पण अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक हेच त्यांच्या आयुष्याचं ध्येय होतं. भौतिकदृष्ट्या दैन्यवाणं आयुष्य लाभलं तरी भक्तिमार्गामध्ये मात्र त्यांनी सर्वोच्च स्थान मिळवलं होतं. भरपूर निंदा, अपयश, दारिद्र्य हे संतांच्या वाट्याला आलं तरी दैन्यपणा त्यांच्या आयुष्यामध्ये डोकावला नाही. ज्यांच्या अंतःकरणामध्ये निष्ठा आणि भक्ती नांदत असते त्यांना कोणत्याही आपत्तीचं भय वाटत नाही. मग ती बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, भगतसिंग, राजगुरू यांच्या मनातली देशभक्ती असो किंवा संतांच्या मनातली परमेश्वर भक्ती असो, यासाठी समर्थ या दुःखातून सुटका होण्याचा मार्ग सांगतायत. तो म्हणजे परमेश्वर भक्ती. त्याच्या प्रेमामध्ये ओढ, जिव्हाळा, आत्मीयता आणि सहवास संगतीचं सुख आहे. त्यासाठी समर्थ म्हणतात, जे जिणे भक्तिवीण आहे ते दैन्यवाणे आहे.
दुसऱ्या चरणामध्ये ते म्हणतात, ज्याच्या अंतःकरणात भक्ती नाही त्याला दैन्य भोगावं लागतं. जो मूर्ख आहे त्याच्या जीवनातील श्रद्धा आणि भक्ती हे आधार तुटून पडतात. ही माणसं प्रपंच करतात पण उपासना करण्याची त्यांना लाज वाटते. अशा मूर्खाची एक कथा आहे. एक मूर्ख माणूस रस्ता चुकतो म्हणून शहाणा माणूस त्याला घर दाखवायला निघतो. दोघांचा पाय शेणानं भरतो. शहाणा माणूस पुढं जाऊन वाहत्या पाण्यामध्ये आपला पाय धुवून घेतो, तर हा मूर्ख माणूस पाय वर घेतो आणि पायाला काय लागलंय हे तो हातानं पाहतो. तो शहाण्याचं अनुकरण करत नाही. अशा वेळी समर्थ म्हणतात की जी माणसं शहाण्या माणसांचा सल्ला घेत नाहीत त्यांचं दुःख दुणे म्हणजे दुप्पट होतं. यासाठी समर्थ पुन्हा सांगतायत की तू मनामध्ये रामाबद्दल आदर ठेव. आदरामध्ये मोठेपणाची, श्रेष्ठत्वाची जाणीव आहे. जर प्रीती म्हणजे प्रेम आणि आदर हे रामाबद्दल असेल तर भक्ती साकारते. निष्ठा, श्रद्धा आणि भक्ती हे ज्याच्या ठाई असतात त्यांना विश्वास आणि धैर्य यांची उणीव भासत नाही. भौतिक सुखाची अनेक साधनं सध्या उपलब्ध आहेत. त्यामुळं शरीराचे कष्ट कमी झाले आणि त्याबरोबरच शरीराची कार्यक्षमताही कमी झाली. हे दुबळेपण येऊ नये म्हणून समर्थांचा विरामी वासनेला विरोध आहे. हेमधाम म्हणजे सोन्याचं घर आणि विराम म्हणजे ज्या घरात रामचंद्रांचा निवास नाही ते घर. सोनं नष्ट होणार आहे, पण प्रभू रामचंद्रांचं प्रेम चिरंतन आणि शाश्वत आहे. जर घर सोन्याचं असेल पण तिथं राम उपासना नसेल तर त्या घराची वासना धरू नको, असं समर्थ सांगतात. शरीराला कष्ट न देणं म्हणजे श्रीमंती ही कल्पना पूर्वी नव्हती. एका श्रीमंत माणसानं स्वतःच्या मुलीसाठी तितकंच श्रीमंत असं तोलामोलाचं स्थळ पाहिलं आणि मुलाच्या वडिलांना सांगितलं की मला वाटतं तुमच्या घरी गजांत लक्ष्मी आहे, माझ्या मुलीला काहीही कष्ट पडणार नाहीत, ती तुमच्याकडं सुखी असेल. मुलाचे वडील म्हणाले, असं असेल तर माझी श्रीमंतीची व्याख्या वेगळी आहे बरं का. ती चोवीस तास पैठणी नेसून वावरली तरी घरची कामं तिलाच करावी लागतील. घरची सगळी कामं नोकरांनी करायची ही आमच्याकडं पद्धत नाही. मी तिला दर दोन महिन्यांनी छान साडी घेऊन देईन, पण घरातल्या सडा सारवणापासून सगळी कामं तिलाच करावी लागतील. मी सुनेला सोन्याची घागर आणून देईन, पण पाणी आणण्याचं काम तिलाच करावं लागेल.
म्हणून समर्थ म्हणतात, विरामी वासना नको. जेव्हा रामाविषयी अंतःकरणामध्ये प्रेम आणि निष्ठा असते तेव्हा रिकामपणाचं दैन्य शरीराला आणि मनाला येत नाही. मग जीवन समाधानानं आणि संतोषानं भरून जातं आणि असं झाल्यावर त्याच्या आयुष्यामध्ये दैन्य आणि दुःखाचं नाव तरी उरेल का, असा प्रश्न समर्थ आपल्याला विचारतात.
जय जय रघुवीर समर्थ. नको दैन्यवाणे जिणे भक्ती उणे, अतिमूर्ख त्या सर्वदा दुःख दुणे. धरी रे मना आदरे प्रीती रामी, नको वासना हेमधामी विरामी. श्रीराम.